नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री आणि Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आणि दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर लक्ष्मी पूजनामध्ये आजचा विषय आहे बघा. लक्ष्मी पूजनामध्ये आपण केळीचे खुंट आणून बांधतो ना, पूज-, पूजेच्या वेळेला दरवाजाला बांधतो, पूजेच्या ठिकाणी बांधतो. तर का बरं असं? तर केळीच्या झाडाला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. असं म्हणतात की केळीच्या झाडामध्ये देवाची वस्ती असते. केळीच्या झाडाला रंभा असंही म्हणतात. लक्ष्मीचं प्रतीक या झाडाला मानलं जातं. शुभ आणि मांगल्य असल्यामुळे मंगल कार्यामध्ये, वास्तुपूजेमध्ये, सत्यनारायण पूजेमध्ये आणि कोणत्याही शुभ कार्यामध्ये, भागवत सप्ताह असो, ज्ञानेश्वरी पारायण असो, काही सण, सण म्हणजे आपण दिवाळी करतो त्या, त्यावेळेला आपण केळीच्या घडासहित असलेला खुंट दाराच्या दोन्ही बाजूला, मंडपाच्या दोन्ही बाजूला बांधतात. केळ्याचा नैवेद्यही फार महत्वाचा असतो बघा. केळी हे ऐश्वर्य संपन्न फळ आहे. विपुल पीक मिळते, व्यापारात पैसाही मिळतो. केळीचे पान राजविलासाचे वैभव वाटते. पानाचं तुकतुकीत हिरवगार अंग या पानाच्या ऐश्वर्यामुळे पूजेत आणि दर्जेदार पंगतीत अग्रस्थान याला लाभलं आहे. हिरव्या पानाच्या पदराआड लपलेली केळीची बाळं आईच्या कुशीत मोठी होतात. एका फणीत एकमेकाला घट्ट चिकटून भावंड आईच्या पोटाशी कवटाळून झोपली आहे. एका रांगेत बसायची आईनं जणू काही त्यांना शिस्तच लावली आहे. सालीच्या आतील मधुर गर हा सर्वांना देण्यासाठी उरी बाळगला आहे. परोपकाराय मिदम शरीरम. हळवी, लाजरी, भाबडी, शिस्तप्रिय लेकूरवाळी ही केळी गोर गरिबांपासून श्रीमंतांच्या पर्यंत हवी हवीशी वाटणारी असल्याने जणू ती लक्ष्मीच आहे. लक्ष्मी सर्वांना हवीशी वाटते. केळ फुलाच्या प्रत्येक पानात तिची बाळं सुखाने जन्म घेत असतात. लक्ष्मीचे वैभव तिला प्राप्त झाले आहे. लक्ष्मीच्या अंगावर पिवळ्या धमक सोन्याचे दागिने भरगच्च घातलेले असतात. तसाच पिवळा धमक रंग या केळी लक्ष्मीने परिधान केला.
कष्ट करा, लक्ष्मी मिळवा, केळीच्या बागा लावा, लक्ष्मी चालत घरी येईल. तर मंडळीनो, केळीचं महत्व आजच्या लक्ष्मी पूजनामध्ये काय आहे हे आपल्या लक्षात आलंच असेल. तर आज आपण इथंच थांबूया आणि उद्या आणखीन एक नवीन कथा घेऊन आपण परत भेटूया. तोपर्यंत राम राम मंडळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.